Hello everyone, कसे आहात सगळे? I hope सगळे छान आणि मस्त असाल. तर आज आहे ना हरताळिकाचा दिवस आहे आणि जो गणपतीचा दिवस आहे ना तो सुद्धा व्हिडिओ मी याच्यामध्येच ॲड केलेला आहे. तर रांगोळी वगैरे मी सगळी काढून घेतलेली आहे सकाळीच आंघोळ वगैरे झाल्यावर आणि नंतर मग आता हरताळिकेचे पूजन अर्ध केलं आणि नंतर मग लक्षात आलं की शूट करायचं राहिलं आहे म्हणून. तर मग मी तुमच्याशी ती पिंड वगैरे जी आहे ना ती पूर्ण झाल्यावरच डायरेक्ट पूजेपासूनच सुरुवात केलेली आहे. तर हरताळिकेच्या पूजनाला खूप महत्त्व दिलेलं आहे, म्हणजे आपल्या स्त्रियांच्या आयुष्यामध्ये, म्हणजे ज्या कुमारिका आहेत ना त्यासुद्धा आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून याचे पूजन करतात. काही काही मुली करतात आणि ज्या स्त्रिया आहेत ना, ज्या लग्न झालेल्या आहेत, तर त्यासुद्धा आहेत ना की आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य लाभू दे, त्याला दीर्घ आयुष्य लाभू दे यासाठी ही पूजा केली जाते. आणि ही पार्वतीने केलेली पूजा आहे जी शंकरासाठी, शंकर भगवानांसाठी आहे. तर इथे मी आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे बाजारामध्ये एवढं काय असं पत्रीमध्ये सगळे काही पानं मिळत नाहीत, त्याच्यामुळं मी इथे आगाडा, शमी आणि जे काही बेल वगैरे आहे तेच वाहिलं. आणि आता आहे ना देवाच्या नावाखाली बाजारात काहीही विकायला असतं, त्याच्यामुळे ना अजिबात अशी काही किंमत राहिलेली नाही आहे देवाची. त्याच्यामुळे मी इथं आता नैवेद्य वगैरे असं दाखवून घेतलेला आहे आणि नंतर मग आंब्याचं डहाळं आहे ते मी वरूनच आमच्या इथे आलेलं होतं, तर ते पण वाहिलं आहे. तर चला इथे आता तुम्हाला सांगते वाजलेत नक्की 4:30, सायंकाळचे 4:30 वाजलेत आणि अजूनही मी काहीच खाल्लेलं नाही आहे आणि खूप उशीर झाला नाही का सकाळी. मग आता सकाळी उठणं, आवरणं वगैरे, मग पाणी वगैरे उशिरा येतं, त्याच्यामुळे ना सगळं काही आवरायला खूपच उशीर होतो आणि जरा फरशी वगैरे पुसणं वगैरे ते पण होतं. आणि त्यात नाही का बॅटरी लो होती, त्याच्यामुळे मी काही गोष्टी शूट नाही केल्या. आणि नंतर नाही का आता म्हटलं बटाटा वगैरे करून घेते. जो दरवर्षी मी उपवास करते ना, तर त्या उपवासाला मी काही खात नाही, म्हणजे एखादं फ्रूट वगैरे खाते, पण आता कसं तर गोड नको वाटते खायला, त्याच्यामुळं म्हटलं बरेच जण म्हणतात की हरताळिका ही कंदावर असते, तिला कंद खायला आवडतं, म्हणजे ती फक्त कंदच खायची जेव्हा शिवशंकरांची ती पूजा करायची, जप करत होती त्यांना मिळवण्यासाठी तेव्हा, तर फक्त कंदावरच ती होती. म्हणून मग आता बटाटा वगैरे करून घेते आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या पण आहेत, म्हणजे थोडीफार साफसफाई पण राहिलेली आहे ती करून घ्यायची आहे, कपाटावरचं पण आवरायचं आहे. परत तुम्हाला सांगते बारीक ते छोटं कपाट आहे तिथलं आवरायचं आहे, देवघरच्या वरचं पुसायचं आहे. तर इथे मी बटाटा करायला घेतला आहे, एक दोन चारच बटाटे त्यातला मी थोडंसंच खाणार होते आणि बाकीचं मुलांसाठी ठेवणार होते, कारण मुलं स्कूलमधनं आले की भुकभुक करतात आणि त्यांना तिखट पांढरा बटाटा जो असतो ना आपला फक्त हिरव्या मिरचीचा असतो, तर तो हिरव्या मिरचीचा बटाटा आवडतो. आणि त्याच्यासाठी आहे ना मी इथं काळं मीठ पण आणून ठेवले, म्हणजे सेंध मीठ असतं ते पिंकवालं ते. आणि इथे बघा तुमच्याशी अजून एक शेअर करायचं, म्हणजे जी कोथिंबीर आहे ना मी ती एका डब्यामध्ये ठेवून देते निवडून वगैरे, तर ती आहे ना मला आठवडाभर जाते, एक गड्डी मला आठवडाभर जाते आणि आहे तशी ती राहते, अजिबात ओली वगैरे राहत नाही, कोरडी वगैरेच असती आणि खूप छान राहते. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, अशा एका डब्यामध्ये ना कागद वगैरे ठेवून त्याच्यामध्ये कोथिंबीर ठेवून द्यायची. तर चला मी आता इथे तेल टाकून घेते आणि मी इथे डायरेक्ट आता किटलीनेच तेल ओतते. तर तुम्ही इथे बघताय डिस्पेन्सर आणलेलं आहे मी ऑइलचं, पण ते काय अजून काही काढलं नाही, मी ते तुमच्याशी शेअर करेन नंतर. तर इथे मी हिरवी मिरची आणि फक्त मीठ आहे तर ते टाकते मिक्सरमधून बारीक केलेलं. आणि हिरवी मिरची ह्यावेळेची काही एवढी काही तिखट नाही आहे त्याच्यामुळं, आणि मला खूप तिखट आवडतं त्याच्यामुळं मी जरा झणझणीत करत असते बटाट्याची भाजी. आणि खरं खायचं नव्हतंच माझा मूड, पण खूप पोटामध्ये ओढाताण होतं त्यांना. आपल्या गृहिणींना कसं असतं ना, धावाधाव आणि पळापळ असते, त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी आपण पोटाला मारून ज्या गोष्टी आपण करतो ना ते खरंच कोणत्याच देवाला आवडत नाही. इवन आपल्या भगवान शंकरांनासुद्धा आवडलं नसतं. आणि शेवटी त्या पार्वती माता होत्या, त्यांच्या अंगात तेवढी सहनशक्ती, तेवढी ताकद होती. आणि आपण शेवटी आपल्या मागे एवढी धावाधाव, एवढं पळापळ असते सकाळपासून, आणि त्याच्यामुळे नाही का पोटामध्ये जर कावळे जर कोकायला लागले ना तर नक्कीच आपल्याला सहन नाही होणार आणि आपल्या हेल्थसाठी पण ते चांगलं नाही आहे. त्याच्यामुळे मग ज्या गोष्टी आहेत ना परंपरेने चालत आल्यात, बाबा कंद आहेत तर कंद खावं, तर मग बटाटा हा सुद्धा जमिनीमध्येच येतो, तर मग तो खाल्ला तरी काही हरकत नाही आहे. आणि इथे बटाटा पण तयार झाला माझा. आणि हे बघा, हे कपाटावरचं आणि हे छोट्या कपाटावरचं आणि हे देवघरच्या वरची बाजू आहे ना ती सगळी पुसून काढायची आहे मला, कारण आता उद्या बाप्पा येणार आहेत त्याच्यामुळे. आणि आता इथे मी जेवण करून घेते. तर चला तुम्ही पण या जेवायला.
तर चला हा.
आता दुसरा दिवस येणार आहे जो गणपती बाप्पा बसणार आहे तो. तर इथे सुद्धा मी आता पुन्हा रांगोळी वगैरे काढून घेतली. छान रांगोळी काढली जरा ह्यावेळेस जरा. तर रांगोळी काढायला मला खूप आवडतं, पण आमच्या इथे जागा नाही आहे ना, त्याच्यामुळे मला कंजेस्टेड रांगोळीच काढावं लागते. आणि इथे मग आता सुट्टी तर सगळ्यांनाच आहे, त्याच्यामुळे मग इथे त्या यांनीच सगळं आवरून घेतलं बाकीच्या गोष्टी. आणि इथे मग आम्ही गणपती बाप्पा घ्यायला आलो, पण बाजारामध्ये तुम्ही बघताय किती गर्दी आहे. आणि आमच्या कात्रजच्या मंडईमध्ये तर खूपच गर्दी राहते, अजिबात जायला यायला जागा नाही राहत, म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नाही राहत. येणाऱ्या जाणाऱ्यांची पण गर्दी, आणि उजव्या साईडला डाव्या साईडला सगळे भाजीपालावाले हारवाले सगळे असतात बसलेले. आणि त्यातल्या त्यात सणवार म्हणलं का हे असे फुलांचे बाजार, परत तुमचे भाजीपाल्यांचे बाजार, परत फ्रूटचे बाजार, हे सगळंच असतं, त्याच्यामुळे खूपच गर्दी राहते. आणि मग इथून मी फुलं वगैरे घेऊन चालले होते. फुलं तर 100 रुपये पावशेर होती, हे बघूनच मी हादरले, बापरे. आणि खूपच महाग फुलं होती, त्याच्यामुळे मग मी फक्त 20 रुपयाची फुलं घेतली, त्याच्यामध्ये झेंडूची वगैरे मिक्स होती. आणि मग इथं वरच्या साईडला आलो आम्ही, तर इथे फक्त गणपती बाप्पांचं सगळे स्टॉल मांडलेले आहेत, तर इथूनच गणपती बाप्पा घेतात. आम्हीसुद्धा इथेच बुक केला होता, हे आमच्या ओळखीचेच काका होते, त्यांच्याकडे बुक केला होता, यांचेच फ्रेंड आहेत ते. आणि मग इथून त्यांनी रुमाल वगैरे काढला आणि तो टॅग काढायचा आहे म्हणून ती प्लास्टिकची पिशवी वगैरे काढली. आणि खरंच ना बाप्पा येण्याचे दिवस आणि सणासुदीचे दिवस खरंच आपल्या घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण करतात. आणि बाप्पा खास येणार म्हणजे खरंच घरात खूप प्रसन्न वातावरण राहतं.
यावेळेस आहे ना मी आले होते यांच्याबरोबर गणपती बाप्पा घ्यायला. तर ते त्यांना इथं थांबवलं आणि वरून पटकन आरतीचं ताट आणलं आणि पटकन ओवळून घेतलं. आणि इथे बाप्पांवर नाही ना तुकडा पण ओवळून टाकला. आपण एखादा पाहुणा घरात येणार असेल ना तर चांगल्या लक्ष्मीच्या पावलांनी येतो आणि मेन म्हणजे आपला बाप्पा आपल्या घरी आले की आपलं घर प्रसन्न होतं आणि घरात आपले भरभराट येते. आणि खरंच मग मी इथे पटकन ओवळून वगैरे घेतलं आणि खूप छान वातावरण होतं घरामध्ये सुद्धा.
तब्बल आहे ना.
4 वर्ष चैतन्य 4 वर्षाचा होता ना तेव्हापासून आम्ही गणपती बाप्पा बसवतोय आणि आता जवळजवळ 8-9 वर्ष झाले आम्ही गणपती बाप्पा बसवतोय. तर इथं सगळं त्यांना आवरून दिलं आणि मी जो वस्त्रहार केला होता ना मोदकाचा कापसापासून तयार केलेला, तो पण मी चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही चेकआउट करून घ्या. आणि खूप छान दिसतो तो पण. गणपती बाप्पांना मी पहिल्यांदा केला आणि पहिल्यांदा घातला आणि मला खूप आवडलं आणि खूप छान असं आवरून घेतलं आणि प्रसन्न वातावरण झालं होतं. तर इथं सगळी तयारी वगैरे केली त्यांनी. आणि इथे जेवायला मात्र मी छोल्याची भाजी केली होती, बटाट्याची भाजी केली होती, वरण भात होता आणि अजून मेथीची भाजी होती, थोडीशी मेथीची भाजी केली होती आणि पापड तळले होते, बास एवढंच केलं होतं. आणि संध्याकाळ झाली, जेवण वगैरे झाल्यावर इथे आम्ही गणपती पाहायला आलो. तर इथे तुम्हाला दाखवते गणपती आमच्या इथले. तर चला, कसे वाटले आमच्या इथले बाप्पांचं आगमन तुम्हाला, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दोनच फक्त गणपती बाप्पा पाहिले आणि नंतर घरी आलो. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण छानशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.